सलमाननीय अशोक चवहान साहब तुम्हें मरिया ना अशोक अजय कर प्रवेश OKAYD Another classroom is <laughs> like, that is no welcome to the Maseid resolves, a addition. What a男's was... Oh ok, that is you too funny?! And that is what.... है और वे विधायक पद पर चुनकर आए थे उस पद का भी उन्होंने इस्तीफा दिया है और उसके बाद फॉर्मली भारतीय जनता पार्टी को उन्होंने ज्वाइन किया है आज उनके साथ पूर्व विधायक अमर राजूरकर जी ज्वाइन हुए हैं और भविष्य में बहुत बड़े पैमाने पर उनके साथ देने वाले उनके प्रभाव से राजनीति करने वाले ऐसे कई कदावर नेता और कार्यकर्ता भी भारतीय जनता पार्टी में प्रवेश करेंगे मैं ऐसा मानता हूं कि उनके प्रवेश के कारण महाराष्ट्र में और विशेष रूप से मराठवाड़ा में भारतीय जनता पार्टी और हमारी जो महायुति है इसको निश्चित रूप से फायदा होगा मैं उनका फिर एक बार बहुत बहुत स्वागत करता हूं, अभिनंदन करता हूं और उनसे निवेदन करता हूं कि वे आप सभी को संबोधित करें राज्य के उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सवयीचा परिणाम आहे पन्नास वर्षाची सोय पन्नास वर्षाची सोय असल्यामुळे मुंबई पहिली कार्यालयामध्ये आधी होत आहे तेवढं थोडस एक्सक्यूज करा आज पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी ज्यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अमर राजूरकरजी आणि सर्व विधानपरिषदेतील आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित प्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रां सर सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य नेते चाहते ज्यांनी मनापासून मला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचाल आपला करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून मी आज या ठिकाणी आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोन डेव्हलपमेंटल ॲटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे राहिलेलो आहे देवेंद्रजी विरोधी नेते होते मी मी मुख्यमंत्री होतो तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला मी अनुभवलेला आहे डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही दुसरा साथ दिलेली आहे आणि मलाही सुद्धा मला, मला सांगितलं पाहिजे असल्यामुळे सरकारी तक्रारी होत्या मग मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी पासवर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेल पक्षाला कसं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त, जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये देशातले मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील आ, या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक एक सेवेचं माध्यम आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरही व्यक्तिगत टीका टिपणी विकालही स्पष्ट केलेलं आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात कोणी काही टिप्पणी करते, करते काही लोकांनी लो का समर्थन केले विविध ज्याला आपण म्हणू की मतभिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाचे कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही मी आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे मला बावनकुळेजींनी आताच पावती दिलेली आहे पक्षप्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उदाहरण ठेवलेलं नाही जी काही फीज आहे ती त्यांना मी पक्षप्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे वृद्धवाक्य घेऊन या देशामध्ये अनेक महत्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत आम्ही म्हणजे मला सांगायला हरकत नाही आम्ही विरोधी पक्ष असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप केले मी तरी पण केले नाही आणि जे चांगलं काम झालं आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भाऊनी वेळोवेळी केली आम्ही सुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारने जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्ही सुद्धा केलेली आहे कधी वेळवर आमच्यावर टीका होते की तुम्ही फार माइल्ड आहात तुम्ही काही टीका विरोधी पक्षावर ना करत नाही किंवा तरी पक्षावर करत नाही हे तो, तो नाही आहे महाराष्ट्राची जी परंपरा आहे जी सभागृहामध्ये एकमेकाविषयी असलेली जी भूमिका असते विरोधी म्हणून ती मजप प्रामाणिकपणे विरोधात असतात केलेलीच आहे परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत ते जाऊन पॉलिटिकल पलीकडे जाऊन पाहिलेला आहे <coughs> महाराष्ट्राच्या या विधान विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल पण सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर बाळगूनच जी भूमिका वाटवायची असते पक्ष धोरणं असतील कामासंदर्भातल्या अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवलेली मला वाटतं ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित आम्हाला सर्वांची माहिती भूमिका निश्चित राहणार आहे एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची जिके ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठलीही मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्या पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानते या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता मला कुणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला शेवटच्या क्षणापर्यंत मी जिथे आहे त्याचं काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा गेल तेव्हाच मी मग त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केली आहे त्यामुळे मित्र बस एवढं ज्या निमित्ताने मला सांगायचं मी अधिक काही याच्यावर आज तरी भाष्य करणार नाही मी सुद्धा या पक्षात नवीनच आहेत त्यामुळे सर गोष्ठी और आज का ही बोलने अपेक्षा निश्चित योग्य वे मैं आज भारतीय जनता पार्टी में यहाँ पर मैंने प्रवेश लिया है और मैं आभार मानना चाहूंगा देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का फिर देश के गृह सम्मानीय गृह मंत्री अमित भाई शाह जी का राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जी का देवेंद्र फडणवीस जी का बावनपुड़े जी का आशीष शिलार जी का सभी नेता जो मेरे साथ में बैठे हुए मेरे नामदेड़ से आए हुए हमारे सहयोगी अमर राजुलकर जो एम रह चुके हैं वो भी आए हुए हैं उनका भी प्रवेश आज हुआ है मैं आभार मानूंगा भारतीय जनता पक्ष के नेतृत्व की उन्होंने मुझे आज ये मौका भारतीय जनता पार्टी में आने में और काम करने की यहाँ पर मुझे यहाँ पर संधि दी है एक मौका दिया है उसने मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ सार्वजनिक जीवन में काम करते हुए एक पॉजिटिव एटीट्यूड लेके डेवलपमेंटल एटीट्यूड लेके आने वाले समय में काम करने की भूमिका मेरी है पहले भी रह चुकी है और आज भी मैं जो आया हूँ इस नए क्षेत्र में नई शुरुआत जब कर रहा हूँ तो मैं इसी डेवलपमेंट प्रधानमंत्री जी को जो सबका साथ सबका विकास ये भूमिका लेकर प्रधानमंत्री जो पूरे देश भर में जिन्होंने नेशनल इंटरनेशनल लेवल पे एक अलग अपनी छवि बनाकर एक अच्छा काम करके दिखाया है निश्चित तौर पर इम्प्रेस निश्चित रूप से इम्प्रेस भूमिका नहीं है जो अच्छा होता है तो अच्छा ही बोलना चाहिए जो खराब है तो कभी शिकायत भी हमने की है मैं तो आज जब हम देख रहे हैं कि देश के सामने कई चुनौतियाँ हैं तो चुनौतियों के साथ साथ डेवलपमेंट भी जिस रफ्तार से इस देश में हो रहा है तो हम सबके लिए बहुत ही प्रशंसनीय है और आने वाले समय में हम सब साथी मिलकर देश में एक पक्की मजबूर भाजपा की सरकार लाने का हमारा प्रयास निश्चित तौर पर रहेगा बस इससे ज्यादा मैं आपका वक्त नहीं दूंगा मैं आप सबका आभारी हूँ एक नई शुरुआत है कुछ गलतियाँ छोटी मोटी होती है तो शुरू शुरू भी संभाल लीजिए इम्प्रेस भाजपा ज्वाइन कर मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मी कोणालाही हा माझा व्यक्तिगत डिसिजन होता मी कोणालाही आमंत्रित किंवा निमंत्रित केलं नाही बाकीचा विषय देवेंद्रजी आणि ते पाहतील काय करायचं मी काही त्याच्यामध्ये कळ सांगतो अरे बाबा हॅलो अरे शांतपणे असं तुम्ही तुमच्यापैकी कोण काय बोलतंय आम्हाला काही लक्षात येत नाही आपल्याला जर प्रश्नोत्तर करायचे असतील तर तुम्ही शिस्त पाळली तरच होईल एका वेळी एक जण एकाने प्रश्न विचारला त्यांनी पुन्हा विचारायचा नाही राज्यसभेचा अर्ज भरणार असा आहे की राज्यसभेचे अर्ज कोण भरतील कोण भरणार नाही याचा निर्णय केंद्रीय भारतीय जनता पार्टी करते केंद्रीय भारतीय जनता पार्टी राज्यसभेच्या आमच्या उमेदवारांची घोषणा करेल समझेगी तोड़ी लगातार देखिए चुनाव जब करीब आता है तो स्वाभाविक है की हम उनसे कोई कोपरेशन भी तो नहीं कर सकते हैं ये राजनीतिक जंग है जंग में उतरने के बाद सब जायज है वो कोशिश करेंगे हम भी कोशिश करेंगे तो मुझे लगता है इसमें कोई नई बात है कभी जंग शुरू है हम भी लड़ेंगे वो भी लड़ेंगे बहुत से लोग हैं जो चाहते है की विकास के राम पर आगे जाए मोदी के साथ बढ़ाए मेन स्ट्रीम में आए क्या ऐसे लोग कहना चाहेंगे की भाई देखिए पहला दिन है मेरे गुगली इतनी मत डाली मैं इतना ही कहना चाहूंगा ये काम जो है प्रदेश अध्यक्ष जी बावनपुड़े जी बहुत जोर से कर रहे हैं और देवेंद्र जी का भी उनको साथ है उनमें कभी उनको जरूरत पड़ी तो मैं उनको कुछ गाइड कर सकूंगा मैं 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 इसका जवाब मैं इसका जवाब इतना ही देता हूं कि अशोक राव का कि कि मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है हम उचित जगह उनकी मदद लेंगे आप चिंता मत करिए हाँ हंड्रेड परसेंट देखिए उनका

देखिए आरोप प्रत्यारोप तो राजनीति में होते रहते हैं सवाल ये है की कि किसानों की समस्या है देश में उसको किस तरीके से हैंडल करना है राष्ट्रीय स्तर पर प्रधानमंत्री सक्षम है देश के कृषि मंत्री और अन्य मंत्रियों के साथ लेकर मैं समझता हूँ इसको हल करना चाहिए आपको याद होगा जो किसानों के तीन कानून बना अल्टीमेटली सरकार ने विड्रॉ किया पब्लिक ओपिनियन जानकर उसको फैसला लिया गया तो मैं नहीं समझता हम चाहते हैं कि देश के सभी तमाम किसानों को न्याय मिलना चाहिए किसानों की आत्महत्याओं को रोक लगाने का कम करने का प्रयास होना चाहिए और मुझे उसमें जो हो रहा आंदोलन उसमें ध्यान निश्चित देंगे किया ऐसी कोई बात नहीं

गेलेल्या आहेत ठीक आहे लिगल प्रोसेस जी आहे ती फॉलो हो होईल पण हा एक राजनीतिक ऍक्सिडेंट म्हणावा लागेल मला एवढं सांगायचं आहे आणि आय फेस इनफ ऑफ दॅट मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाही आता नाना पटोलेने प्रवेश दिलाच होता की नाही आम्ही राहिलेच ना आमच्याकडे ते

और मैं देख रहा था अच्छा मुहूर्त तो है आज का तो कर दिया नहीं कि कोई चीज को कोई देना चाहिए जी और फिर आपने बीजेपी में प्रवेश करने का फैसला लिया जी तो अचानक से इतना लेना जी कठिन है आसान है तो देखिए मैं ये दो चीजों के लिए अलग जवाब देना चाहूंगा सबसे पहले तो ये फैसला आसान नहीं था बिल्कुल it was a total और ये करने के लिए काफी विचार विमर्श करना पड़ा ये मैं जरूर कहूंगा इट वॉज नॉट इी इट इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट ऑफ महाराष्ट्र इन द इंटरेस्ट ऑफ माई ओन डिस्ट्रिक्ट इंटरेस्ट ऑफ द नेशन मैं बोला कुछ चीजें अच्छी हो रही तो उसमें अपना योगदान होना चाहिए जो भी है, तो गेट प्रोसेस। इसमें, आ, समय लगा है मुझे बहुत कुछ दिया मैं नहीं मना नहीं कर रहा हूँ पर यह भी सच है मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस तो पार्टी को निश्चित ताकत मिली ये भी कोई डिनाई नहीं कर सकता क्योंकि ऑज नॉट आई एम नॉट मतलब ये मैं पर्सनली ऑबलाइज हूँ पार्टी के लिए मेरी पार्टी की लीडरशिप के लिए ऑबलाइज हूँ बट अचानक अगर तुम मेरे बोछार कोई चीज़ की कर तो ये उचित नहीं है ठीक है मैंने फैसला किया इंडिविजुअली मैंने पार्टी को डैमेज करने के कुछ नहीं किया क्योंकि माई ओन पर्सनल डिसीजन बट मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है तो मेरी नेशनल पार्टी डांति है उसकी You were not so uh, you were not listened by your uh, center leadership that is what being said and uh, uh, the state leadership you were also unhappy with the state leadership let's not, not talk about what has happened we are switching on to a new system now so <laughs> i think it's <laughs> better we discuss <laughs> it <in our laughs> <system. laughs> <laughs> ते विरोधी पक्ष नेत्यांना तुम्हाला विचारावं लागेल आमचा काही एक मी स्पष्टपणे सांगतो आम्ही कुठलंही टार्गेट घेऊन चालत नाही आहे पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे पक्षालाही फायदा आहे राज्यालाही फायदा आहे अशा अनेक नेत्यांशी आमची चर्चा चालू असते त्यांना जर असं वाटलं की नाही मुख्य धारेमध्ये आपण गेलं पाहिजे मोदीजींसोबत गेलं पाहिजे तर आमचा म्युच्युअल त्याच्यात तो विचार फायनल होतो आणि त्याच्यानंतर प्रवेश होतो तर हे खरंच आहे की अजून काही नेते आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत नाही असं काही यादी वगैरे हा विषय नाही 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 असा का ना नहीं, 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 असा काही चौदा आमदार आणणार अंत ते वगैरे हे आकड्यांमध्ये आम्हाला जायचं नाही मी एवढंच सांगतो हो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू त्या संदर्भात आमचे प्रदेश अध्यक्ष सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करतील आप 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 आपने जिनकी बात की मैं उनको अड़चन में नहीं लाना चाहता पर उनका भी इंतजार है उनसे हमारी कोई बातचीत नहीं है पर देखिए अशोक चौहान जी दो बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके हैं इसलिए उनका रोल क्या होगा इस बारे में केंद्र सरकार के केंद्रीय बीजेपी के साथ चर्चा करके हम तय करेंगे क्योंकि अशोक जी का भारतीय जनता पार्टी में आना ये राज्य के लिए तो एक बहुत मजबूती की बात है ही पर उनका जो कद है वो एक नेशनल स्टेचर का कद है इसलिए केंद्रीय बीजेपी से बात होकर ही इसका फैसला किया जाएगा माजा तर उलटा आरोप असा आहे की त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षात नेते सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोठ बांधता येत नाही कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आज हे सगळे मोठे नेते इतके वर्षाची त्यांची त्यांच्या पक्षातली पुण्यही सोडून आमच्यासोबत का येत आहेत याचं ये कारण आहे की आज काँग्रेसमध्ये जे वातावरण आहे आज काँग्रेसमध्ये पार्टी कुठल्या दिशेने चालली आहे हेच कोणाला समजत नाही आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करता करता देशाच्या विकासाला आपण कधी विरोध करायला लागलो त्यांना समजत नाही आहे आणि मग जे नेते आहेत सीझन नेते आहेत ते ज्यावेळेस दृष्टिक्षेप टाकतात त्यावेळेस ते त्यांच्या लक्षात येतं की बाबा आपण काय करतो आहे आपलं नेतृत्व काय करत आहे मग त्यापेक्षा देशाच्या मुख्यधारेमध्ये आपण गेलो पाहिजे म्हणून लोक आमच्यासोबत येतात त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही ज्यांनी काँग्रेस मोठी केली ज्यांनी आपलं सर्वस्व काँग्रेसला <स्थाथ> दिलं असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही असं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद